मानवाची संस्कृती नदीकाठी वसली आणि बहरली. अमेझॉनचं खोरं असेल, थेम्स नदी असेल, नाईल नदी इजिप्तची असेल, वोल्गा नदी रशियाची असेल किंवा चीनमधली यांगत्से असेल, आणि भारतातल्या किती नद्यांची नावं घ्यावीत. गंगा, गोदावरी, नर्मदा, कावेरी अशा अनेक नद्यांनी भारतीय संस्कृती हजारो वर्षांपासून समृद्ध होत राहिली. आमची धर्मस्थळं, तीर्थस्थळं, ज्ञानस्थळं अशी लोकपरंपरा जपलेली ही आमची नद्यांच्या पात्राच्या जवळची स्थळं म्हणजे आमचा वैभवशाली वारसा आहे. आणि अशाच नद्यांपैकी एक महत्वाची नदी म्हणजे अयोध्येतून वाहणारी शरयू नदी. आणि अशी ही प्राचीन महत्व असलेली, आध्यात्मिक महत्व असलेली शरयू नदी आता एकविसाव्या शतकात आलेली आहे. येथे भव्य राम जन्मभूमी मंदिर बनतंय आणि त्याच्या संगतीनं या शरयू नदीनं सुद्धा हळूहळू नवीन रूपाचा स्वीकार केलेला आहे. आपण आता ज्या शरयू नदीच्या काठावर उभे आहोत तिथे दुतर्फा आता सिमेंट कॉन्क्रीटचे उत्तम असे घाट बनवण्यात आलेले आहेत. घाटावरती गॅलरीज बनवण्यात आलेल्या आहेत जिथे माणसं जमू शकतात, कार्यक्रम बघू शकतात. हा प्रशस्त घाट आहे जिथं अनेकदा महत्वाच्या दिवसांमध्ये इथं दीप प्रज्वलन केलं जातं आणि जे आता रेकॉर्ड ब्रेक दीप प्रज्वलन सुद्धा झालेलं आहे. लक्षावधी दीपांनी संध्याकाळी इथं जणू दिवाळी अवतरते आणि अवघा हा शरयू घाट प्रकाशमय होऊन जातो, प्रकाशमान होऊन जातो. इतकंच नाही तर इथल्या सगळ्या जुन्या मंदिरांना, वास्तूंना या इथल्या परंपरेला साजेसं अशा प्रकारे रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. गेरुवा रंग प्रामुख्याने त्याचा वापर करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुधाळ रंगाचा सुद्धा वापर झालेला आहे आणि त्यामुळे एक सुशोभीकरणाचा सुद्धा हा प्रकल्प चांगल्या पद्धतीनं पार पडलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जुन्याचा नव्याशी मिलाफ करत असताना इथे परंपरेला आहे ते महत्व देण्यात आलेलं आहेच, पण त्याशिवाय इथे उत्तम असा लेझर शो सुद्धा दररोज संध्याकाळी सादर केला जातो आणि त्यावरती अगदी संक्षिप्त रूपामध्ये रामायण सादर केलं जातं. जुनी मंदिरं आहेत, जुन्या गल्ल्या आहेत, जुनी घरं आहेत, त्यांना कुठेही धक्का न लावता हा सगळा प्रकल्प राबवला गेला आहे, हे मात्र विशेष. लोक इथं स्नान सुद्धा करतात, जुन्या घाटांवरती सुद्धा स्नान करतात. मात्र इथे आता स्वच्छतेवरती खास काळजी घेण्यात आलेली आहे, स्वच्छतेची काळजी घेण्यात आलेली आहे आणि त्याचप्रमाणे प्रशस्त जागा दोन्ही बाजूला मोकळी सोडण्यात आलेली आहे, जेणेकरून मोठ्या प्रमाणात माणसं सुद्धा आली आणि ती येण्याची अपेक्षा आहे. कारण एकदा का राम जन्मभूमी मंदिर साकार झालं की दरवर्षी मोठ्या संख्येने इकडे भाविक श्रद्धाळू येणार आहेत. त्यामुळे त्यासाठी ते जेव्हा या नदीपाशी येतील तेव्हा त्यांना बसण्यासाठी प्रशस्त अशी जागा सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तुम्ही अयोध्येला याल तेव्हा शरयू नदीला भेट द्यायला विसरू नका.